मच्छिंद्राला झाले सहज स्थिती.
एकी प्रेम मुद्रा गोरक्षाची झाली.
पूर्ण कृपा केली गहिनीनाथा.
वैराग्य तपाला सप्रेमे निघाला.
प्रेमाजोला धरा शांती सुख.
निर्मत्व निशंक विचारे तमई.
आनंद हृदय स्थिरावला.
विरक्तीचे पात्र हवायाची सुख.
अनन्यता.
निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण.
हे पावन कृष्ण नामे.
एकी प्रेम मुद्रा गोरक्षाची झाली.
पूर्ण कृपा केली गहिनीनाथा.
नाथ गुरु सकळ सिद्धांत.
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला.
वळला गहिनी
गहिनी प्रसादे निवृत्ती दातारा.
ज्ञानदेव
मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला.
लक्ष वळला गहिनी प्रती.
अवकाशी संसार सुखाचा करीना.
करीना तिन्ही लोक.
जाईना गे माये तया पंढरपुरा.
केला माहेरा आपुलिया.
सर्व सुकृताचे फळ गेला
मी देईन पांडुरंगा.
बाप रखुमाई विठ्ठलाच्या भेटी.
संसारी करुणी ठेवला.
जाईना गे माये तया पंढरपुरा.
केला माहेरा आपुलिया.
अवघे चित्र लोके आनंदाची आता.
जगन्नाथा चित्त ठेले.
माये जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अनाथाचा नाथ जनार्दन.
एक जनार्दनी एक मनी उभा.
शोभा शोभतसे.
माये जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अनाथाचा नाथ जनार्दन.
श्री गुरु
इतरांचा लेखा कोण करी.
राधयाची कांत काय भीम मागे.
कोणाची आरोग्य सिद्धी पावे.
कल्पतरू होऊनी बैसला.
मानू त्याला सांगा जोले.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
आता उद्धारलो गुरु कृपे.
श्री गुरु सारिखा पाठी राखा.
इतरांचा लेखा कोण करी.
जीवने रोप लाविले द्वारी.
त्याचा वेळू गेला गगनावरी.
मोगरा फुलला मोगरा फुलला.
फुले वेचिता शिवरुकळी. मनाची मणी गुंफिला सेला. मनाची मणी गुंफिला सेला. आणि गुंफिला.
सेला मनाचे मानी गुंफियेला सेला, मनाची मनी गुंफियेला सेला, मनाची मनी गुंफियेला सेला, मनाची मानी गुंफियेला सेला, मनाची मानी गुंफियेला सेला. बाप रखुमादेवी वरू विठ्ठल अर्पिला, बाप रखुमादेवी वरू विठ्ठल अर्पिला, विठ्ठल अर्पिला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. बाप रखुमादेवी वरू विठ्ठल अर्पिला, बाप रखुमादेवी वरू विठ्ठल अर्पिला, विठ्ठल अर्पिला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेची ताची वरू कळीसी आला, फुले वेची ताची वरू कळीसी आला, कळीसी आला. आ आ आ आ रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, आश्रमातया कधी रे येशील, आश्रमातया कधी रे येशील, ही माझी साधना. रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. पोटा पुरते देई देवा, पोटा पुरते देई देवा, लई नाही मागत देवा, लई नाही मागत देवा, लई नाही मागत देवा. तूने मुझे बुलाया शेरावालिए, मैं आया, मैं आया शेरावालिए. ओ तूने मुझे बुलाया शेरावालिए, मैं आया, मैं आया शेरावालिए. ओ शेरावालिए, पहाड़ा वालिए, ओ शेरावालिए, पहाड़ा वालिए, तूने मुझे बुलाया शेरावालिए, मैं आया, मैं आया शेरावालिए. हो तूने मुझे बुलाया शेरावालिए, मैं आया, मैं आया शेरावालिए. आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे. साधु संत को कोई नहीं माने, कोई नहीं माने, हिजड़ों को भगवान रे. माँ बाप को कोई नहीं माने, कोई नहीं माने, औरत को भगवान रे. आई रे, आई रे, आई रे बेमान आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बापाचा बापाचा, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
फुले वेचितासी भरू
कळीये आला, फुले वेचितासी भरू कळीये आला,
कळीये आला, मोगरा
फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन,
हेची तुम्हा दान तुमचे माझा.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
जीव माझी सांगा काकुळती,
अनाथा कुळाती पतित
हरी काय वेगळा नका करू.
तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी,
मग मग हरी उपेक्षिला.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
जीव माझी सांगा काकुळती,
हेची दान दिगा देवा तुझा विसर न व्हावा.
गुण गाईना आवडी, हेची माझी धर्म जोडी.
मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा.
गुण गाईना आवडी, हेची माझी धर्म जोडी.
तुका म्हणे.
गाई भवासी सुखे घालावे आम्हासी.
गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिली लखुनी वेडी वाकुनी उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार म्या आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडरीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
कोतुआई माता की जय. बोलो रे भाई सब संतन की जय.
सर्वजण खाली या मुली. इकडे या, इकडे या. संगूबाई कुठे? संगीताबाई, सर्व मुली इकडे या.
नवरात्री यात्रा उत्सवानिमित्त हरिभक्त पारायण स्वामी 1008 गुरुवर्य महादेवानंद भारती महाराज अश्वस्थलिंग संस्थान पिंपळवंडी यांच्या मार्गदर्शनाखाली हॅलो मार्गदर्शनाखाली होत असलेला हा महिला
Hello hello hello.
Hello, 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 hello.
Hello hello. गुरुवर्य महंत 1008 स्वामी महादेवानंद भारती महाराज अश्वत्थलिंग संस्थान पिंपळवंडी यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेला हा महिला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहाचा आजचा चौथा दिवस आहे. आजच्या कीर्तनकार हरिभक्त पारायण ज्ञानेश्वरीताई बागुल नाशिक यांचं ठीक 7 ते 9 या वेळेमध्ये kirtan होईल. बाबांनी आताच सांगितलं की खूप सुंदर अशा त्या कीर्तनकार आहेत आणि 7 ते 9 या वेळेमध्येच त्यांचं या ठिकाणी kirtan होईल. या कीर्तनाचा आपण सर्वांनी या ठिकाणी अवश्य लाभ घ्यायचा आहे.
सर्व महिला माता भगिनींना विनंती आहे, आपण आपल्या जाग्यावरती थांबा. आता लगेच कीर्तनाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. ताईंचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कृपया दर्शन नंतर करा, kirtan संपल्याच्या नंतर गर्दी करू नका. आहे त्या जाग्यावरती स्थानपान्न व्हा.
Hello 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 hello.